कारकिर्दीमध्ये ते अगोदर उपनगरीय रेल्वेचा दर्शन सुरेश कुलपाणी त्यावेळी राज्यमंत्री होते कधीतरी मी मत दिलेलं आणि त्यावेळी त्यांच्याकडे मागणी केलेली त्यानंतर आपले खासदार बहिराम जाधव त्यावेळी यांनी उपनगरी रेल्वे शहाडूपर्यंत लोकल सुरू केली झेंडा दाखवणारे ती त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जो आपल्यासमोरच बॉम्बे आहे बॉम्बे आहे नाव असे पालघर जिल्ह्याच्या समोर असलेल्या फील्डमधून आपल्याला गॅस मिळावा हा त्या जिल्ह्यामध्ये पाईपद्वारे गॅस पोहोचलाय आहे उर्वरित जिल्ह्यामध्ये पोहोचवणं आणि त्याचबरोबर इंडस्ट्रीला गॅस कसा मिळेल का जेणेकरून काही इंडस्ट्री आपल्या इकडे वाढतील इकडे रोजगार निर्माण होईल आणि बळीराम जाधवांच्या कार्यकाळात डहाणू नाशिक रेल्वेचा सर्वे झालेला अठ्ठावन्न कोटी रुपये खर्च करून त्याला नंतर दुर्दैवाने काही गती मिळाली नाही त्याला गती देणं त्याचबरोबर वाढवण जो आपल्या इकडूनच्या मच्छीमारांच्या पोटावर पाय आणणारा प्रकल्प आहे म्हणजे संपूर्ण उत्तनपर्यंत संपूर्ण मच्छीमारांचा म्हणजे प्रश्न काहीतरी पालघरमध्ये प्रॉब्लेम होणार आहे असं नाही तर संपूर्ण आपल्या किनारपट्टीला अगदी उत्तरपर्यंतपासून हा प्रॉब्लेम होणार आहे त्याच्याविरोधात आम्ही उपवादीपासून भूमिका घेतलेली मागे जे एन पी टी बरोबर ज्यावेळी पालकमंत्र्यांनी मिटिंग लावलेली त्यावेळी आपलाच पक्ष असा होता ज्यांनी या प्रकल्पाला विरोध केलेला आणि विरोध आहे त्यावेळी एकही आमदार एकही खासदार राज्य विधान परिषदे विधानसभेसाठी हे ओलपूर त्यावेळी पालकमंत्री आणखी जे एन पी टीचे जे त्यावेळेचे सेटमंत्री होते त्यांच्यासमोर विरोध करणारे स्थानिक आहेत आपल्या इथे काही गाव आता पिण्याचा प्रश्न आहे पूर्वपथित खास करून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न कनेक्टिव्हिटी म्हणजे आता फेरीपोर्ट वसई भाईकर झाली त्याचप्रमाणे विरार सकाळा लवकरच फेरी बोट देखील चालू होईल आणि त्याचबरोबर एम एम आर एच्या माध्यमातून एक नायगाव ब्रिज आणि दुसरा मैत्रणा खाडी म्हणजे वसई खाडी आणि मैत्रणाघाडी ह्याच्यावरती ब्रिज आम्ही टाकलेले आहेत त्याच्यावर आम्ही योग्य ते सगळे ऑथॉरिटीकडून मान्यता देखील घेतलेल्या आहेत त्याचं देखील काम लवकरच होईल का जेणेकरून नेशनल हायवे जो आपला पालघरमध्ये अडलेला आहे तो थेट मुंबईपर्यंत कसा जाईल ही कनेक्टिव्हिटी बघण्याच्या दृष्टीने आमच्या प्रयत्नात धन्यवाद